कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. रोह्यात शिवसेना शिंदे गटाला मोठं बळ मिळालं असून विविध राजकीय पक्षांमधील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. धाटाव येथील आर I C C हॉलमध्ये सोमवारी शिवसेना रोहा तालुका पदाधिकारी मेळावा आणि भव्य जाहीर प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला कॅबिनेट मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत रोहा तालुका शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख निलेश वारंगे, काँग्रेसचे सचिन मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमधील अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. रोठ, धाटाव, रोहा, उडदवणे, भातसई, नागोठणे, आमडोशी आणि परिसरातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी पक्षाचे सदस्यत्व स्वीकारले. मंत्री गोगावले आणि आमदार दळवी यांनी नव्यानं दाखल झालेल्या सर्वांचं पक्षात स्वागत केलं आहे.
जे पक्षप्रवेश करणार आहे त्या पक्षप्रवेश करत्यांनी काही काळजी करायचं कारण नाही आहे, आज तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आजचा हा पक्षप्रवेश गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय, बिचाऱ्याची लय तळमळ आहे, पण भाई ठीक आहे, मी मागे सांगितलं वरच्या आदेशाचं पालन करावं लागलं, नाहीतर आमचा yogesh kadam, मी, आमचा महेंद्र शेठ किंवा आमचे रवी शेठ यांनी थोडी जरी अशी वाकडी मान केली असती ना तर टांगा पलटा घोडे फरार कधीच होऊन गेले असते, लक्षात ठेवा. पण हरकत नाही आहे, आम्ही जर प्रामाणिक काम केलं तर तो ईश्वरावरती धावेल महाराज आणि तिकडं आमचं वीरेश्वर महाराज यावरती लक्ष ठेवून आहेत. काळजी करू नका, योग्य वेळी योग्य निर्णय होईल आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
राजकीय पटलावरती परिपूर्ण अभ्यास केला मंडळातून, म्हणजे कुठेही घाबरायचं कारण नाही आहे. ते घाबरतील, आता आपल्याला घाबरायची गरज नाही आहे. एकास एक आपण जोडत जाऊ. माझ्या अपेक्षा निश्चित आहे शिंदे साहेबांची किंवा सगळ्याच आमच्या पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची तळमळ निश्चित आहे की अलिबाग किंवा माणगावला ताकदवर भाव व्हायला पाहिजे. ती वेळ नक्की आली आता. आपण बघितलंय की शिंदे साहेबांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही सक्रिय राजकारणात समाजकारणात काम करत असताना त्यांनी जे का आम्हाला मार्गदर्शन केलंय ते घेऊन आम्ही जनतेसमोर जातो. तेव्हा घाबरणं आमचा फील्ड कधीच नाही. आधी होता पुढे नाही आहे, अंगावर घेणं ही आमची संस्कृती आहे. तेव्हा रोहा का मला असं वाटत नाही, तुम्ही सहज जातावेळी फोडले तर ते पडून जातील, पण तुम्ही फोडत नाही आहे. आणि म्हणून मी आज तुमच्या पाठीवर हात देऊन लढ म्हणायला आलोय, तुम्ही लढा, कुठलीही काही कशीही चुकी झाली तरी ती आम्ही पोटात घेऊन नक्की तुम्हाला मदत करणार.